विधानपरिषदेच्या 4 जागांसाठी आज मतदान होत आहे. मुंबई पदवीधर, मुंबई शिक्षक, कोकण पदवीधर आणि Nashik शिक्षक या 4 जागांसाठी मतदान होणार आहे. मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक या 2 मतदारसंघांसाठी 26 ठिकाणी मतदान होणार आहे आणि मुंबईमध्ये एकूण 26 मतदान केंद्र सुद्धा आहेत. मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदान एकाच ठिकाणी होणार आहे. याबाबतचे आणखी काही तपशील आपण जाणून घेऊयात. विधानपरिषदेच्या 4 जागा आहेत ज्याच्यासाठी आज मतदान पार पडतंय. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ आहेत ज्याच्यासाठी हे मतदान होत आहे. मुंबईमध्ये 26 ठिकाणी मतदान होणार आहे आणि 26 मतदान केंद्र सुद्धा त्यासाठी उभारली गेली आहेत. प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून याबाबतचे अपडेट्स आपण घेणार आहोत. ओम, काय नेमके तपशील आहेत याबाबतचे, कशा पद्धतीचं सध्या चित्र मतदान केंद्रांवर पाहायला मिळतंय?
रिद्धी, खऱ्या अर्थानं लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. विधानपरिषदेची जरी ही निवडणूक असली तरी येत्या काळात जी काही राजकीय समीकरणं बदलणार आहेत त्याची एक सिम्बॉलिक किंवा त्याची एक सांकेतिक निवडणूक ही म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जाते. जसं तू सांगितलंस की मुंबई आणि कोकण या दोन पदवीधर निवडणुका, या दोन पदवीधरच्या संदर्भात आज मतदान होते. त्यासोबत शिक्षक मतदारसंघ सुद्धा आहेत, त्याबद्दल सुद्धा मतदान होते. मुंबईतली जर स्थिती आपण पाहिली तर भाजपनं 30 वर्षानंतर म्हणजे 5 टर्म्स नंतर ही जागा स्वतःकडे ठेवलेली आहे. युतीमध्ये 30 वर्ष ही जागा शिवसेनेकडे होती, मात्र आता भाजपनं ही जागा आपल्याकडे घेतली आणि किरण शेलार या एका नवीन चेहऱ्याला त्यांनी संधी दिली आहे. सुशिक्षित चेहरा पुढे करण्याचा प्रयत्न भाजपनं केलाय. किरण शेलारांच्या विरुद्ध शिवसेनेकडनं अनिल परबांचं आव्हान असणार आहे आणि खऱ्या अर्थानं 1,20,000 हा जो काही मतदारसंघ आहे त्यामध्ये गेल्या 30 वर्षापासून 5 निवडणुकांपासून शिवसेनेचं प्राबल्य राहिलेलं आहे. पहिल्यांदाच भाजप 30 वर्षानंतर ही निवडणूक लढवतोय, त्यामुळे खऱ्या अर्थानं भाजपसमोर अनेक प्रकारचे आव्हानं असणार आहेत. अनिल परबांसारखा मोठा उमेदवार आहे, त्याला भाजप कशा प्रकारे टॅकल करते आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये जी काही प्रचाराची जी काही दिशा होती त्यावरून निवडणुकीचं जे काही चित्र आहे ते स्पष्ट होतं. दुसऱ्या बाजूला कोकणचा जर आपण विचार केला तर कोकणमध्ये कोकण पदवीधरची जागा ही भाजपकडे आहे, भाजपचं त्या ठिकाणी प्राबल्य आहे. विद्यमान स्थितीमध्ये तिथे निरंजन डावखरे हे सध्याचे आमदार आहेत, त्यांच्याविरुद्ध काँग्रेसनं रमेश कीर यांना उमेदवारी दिलेली आहे. एकंदर जर आपण रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांचा विचार केला तर कुठेतरी भाजपचं पारडं यामध्ये जड दिसतंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं कोकणामध्ये मोठं यश मिळवलं होतं. दोन जागा रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जी काही एक महत्त्वाची जागा होती ती अनेक वर्षानंतर भाजपनं आपल्याकडे खेचून आणली होती. शिवसेनेचा तिथून सफाया झाला होता, त्यामुळे पदवीधरच्या या दोन जागांबद्दल खरंच राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण या दोन निवडणुकांवरती मुंबईतली बरीच राजकीय समीकरणं विधानसभेची असोत किंवा महापालिकेची असोत ती ठरणार आहेत. त्यामुळे अनिल परब विरुद्ध किरण शेलार आणि निरंजन डावखरे विरुद्ध रमेश कीर या निवडणुकीमध्ये नेमकं कोण जिंकते हे पाहणं महत्त्वाचं असणार.
अगदी, आणि दिवसभरात जे काही मतदान होईल त्याबाबतचे अपडेट सुद्धा ओम तुमच्याकडून घेत राहणार आहोत.
थोड्याच वेळात मतदानाला सुरुवात होईल, त्यामुळे
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. यानंतर आपण थेट Nashik मध्ये जाऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. शिक्षक मतदारसंघासाठी तिथं मतदान होत आहे. कशी चुरस नेमकी किरण पाहायला मिळेल या विशेष मतदारसंघासाठी?
रिद्धी, खरं म्हणजे Nashik शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सुरुवातीपासूनच चर्चेचा विषय बनली होती. सुरुवातीच्या काळामध्ये डमे उमेदवाराचा हाय व्होल्टेज ड्रामा देखील या सगळ्या निमित्तानं समोर आला होता. नंतरच्या काळामध्ये विविध आरोप प्रत्यारोपांनी ही निवडणूक गाजली आणि आजच्या दिवशी या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मतदान होतंय. खरं म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडनं विद्यमान आमदार जे आहेत किशोर दारडे त्यांना उमेदवारीची माळ त्यांच्या गळ्यात पडली होती, त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यासोबतच ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आणि महाविकास आघाडीकडनं ॲडव्होकेट संदीप गुळवे हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे देखील महेंद्र भावसार या निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर अपक्ष विवेक कोल्हे यांचं देखील आव्हान या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान या उमेदवारांना असणार आहे. त्यामुळे चौरंगी अशा स्वरूपाची ही निवडणूक Nashik मध्ये पार पडते. महायुतीमध्ये या निमित्तानं फूट पडलेली असली तरी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे यामध्ये महाविकास आघाडी एक संघ एका बाजूला बघायला मिळते आणि त्या सगळ्या अनुषंगानं सकाळी 7 वाजेपासूनच आता मतदानाला सुरुवात झालेली आहे.
जी.
शिक्षक मतदार या ठिकाणी मतदानासाठी आलेले आपल्याला आपण रांगेमध्ये बघायला मिळतो. जवळपास उत्तर महाराष्ट्रामध्ये 54 तालुके आहे आणि या 54 तालुक्यांपैकी जवळपास 90 मतदान केंद्र आहे आणि जवळपास 69,000 आणि आणखी काही हे सगळे मतदार या सगळ्या निवडणुकीमध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यामुळे या शिक्षकांनी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर नेमकी कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडेल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. रिद्धी.
जी निश्चित. किरण, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी. दिवसभरात तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. यानंतर प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. निकेश, कशा पद्धतीचं नेमकं वातावरण आहे मतदान केंद्रावर, नेमकं काय पाहायला मिळतंय?
नक्कीच रिद्धी, मतदानाला सुरुवात झालेली आहे. पदवीधर मतदार जे आहेत ते मतदार केंद्रापर्यंत जे आहेत ते येऊ लागलेले आहे. बरोबर 7 वाजता ह्या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि मतदारांनी सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जी आहे ती गर्दी केलेली आहे. एकूणच ठाणे जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर 124 मतदान केंद्रावरती हे मतदान जे आहे ते पार पडणार आहेत. या संपूर्ण मतदानामध्ये जे या निवडणुकीमध्ये 13 उमेदवार जे आहेत ते ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्यामध्येच भाजपचे निरंजन डावखरे असतील, जे 2 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या विरुद्ध काँग्रेसचे रमेश कीर यांच्या विरुद्ध महत्त्वाची लढत जी आहे ती पाहायला मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर महायुतीकडनं या अगोदर शिवसेनेकडं, शिंदेच्या शिवसेनेकडनं संजय मोरे यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर मनसेचे अभिजित पानसे यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र या दोघांनीही उमेदवारी अर्ज जो मागे घेतल्याच्या नंतर भाजपचे निरंजन डावखरे यांचा मार्ग जो आहे तो सोपा झाला होता. त्यामुळे रमेश कीर आणि निरंजन डावखरे या दोघांमध्ये खरी रंगत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये ह्या कोकण पट्ट्यामध्ये ही निवडणूक जी आहे ती पार पडणार आहेत आणि यासाठीच मतदार देखील जे आहेत ते मतदानासाठी सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता ही संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही मतदान जे आहे ते सुरू राहणार आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर 2,23,225 मतदार या मतदार यादीत आहेत. तर एकूणच संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात मतदारांची यादी जी आहेत, नावं जी आहेत ती सर्वात जास्त आहे. त्यामध्ये 98,860 इतके मतदार जे आहेत ते ह्या मतदानाचा हक्क जे आहे ते बजावणार आहेत.
जी
त्यामुळे आता हे मतदान झाल्याच्या नंतर.
निश्चित. आणि दिवसभर मतदान केंद्रावर कशा पद्धतीचा उत्साह पाहायला मिळतो याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. निकेश, धन्यवाद तुर्तास दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.